आणि ह्या दरवाजातून खाली आली, बरोबर ना? त्या दरवाजा तिकडं आणि ह्या याच्यात फरक काय?
तिकडं मला वाटतं जास्त पायऱ्या आहेत, इकडे कमी.
हा रोड नॅरो एकदम ना उतरण्याचा.
नाही. हा, ती गुप्त जागा आहे. हा बरोबर.
ते सिक्रेट असतं, सिक्रेट रोड असतं तसं Type आहे.
Not bad.
हा, म्हणजे जर तुम्ही नीट विचार केला तर तिकडचा जिना कशासाठी केलाय? त्या मनोऱ्यामध्ये उतरण्यासाठी केलाय.
हा.
आता हा मधला आहे ना, याला सुद्धा सेम जिना आहे, सेम पायऱ्यात, सेम दरवाजाचा आकार आहे, सेम हे लांबी रुंदी आहे.
हो.
ते मी घेऊन पाहिले. <clears throat> दोन मनोऱ्याला आहे, इकडे त्यांनी जिना केला पण इथं मनोरा नाही.
हा बरोबर.
म्हणजे काय, तर कदाचित त्यांचं प्रयोजन असेल पुढं की हे बांध बांधायचं असं असेल त्यांचं आणि ते राहिलं असेल.
बरोबर.
कारण गडावरचं जर पाहिलं तुम्ही तर गडावरती एवढं मोठं बांधकाम करणं एवढ्या कमी ह्याच्यात शक्य नाहीये. आता आपण राजसभेत जाऊ तेव्हा तिथं एक मध्ये एक दगड आहे, तो दगड काढलाच नाहीये, म्हणजे खणून काढलाच नाही त्याने, तो तसाच राहिलाय. म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्या करायचं जे काम आहे ते करायचं राहिलंय.
अर्धवट राहिलं.
हा, तर मग इथं मोठा दरवाजा आहे, तिथं छोटा दरवाजा करायची काय गरज आहे?
मनोरांचं त्यांचं प्लॅन.
मनोऱ्यासाठीच प्रयोजन केलेलं आहे ते. तो तिकडचा मनोरा आणि इकडचा मनोऱ्यामध्ये फरक आहे, पण तिकडचं थोडंसं त्याचं डायमेन्शन थोडंसं कमी आणि याचं मोठं आहे. आणि याचं जर नीट पाहिलं तुम्ही, याला वरती जे दिसतात ना तुम्हाला, त्याला गॅलरी आल्यात पुढं, आणि तुम्ही जे ज्याच्यामध्ये गेला होतात त्याला
हम्म. हो. हा.
त्याला नाही.
गॅलरी नाही पुढं आणि त्याला नक्षीकाम नाहीये, ते साधे साध्या दगडामध्ये केलेले आहेत.
नाहीये. नाही, याला कोरीव आहे.
आणि हे जे आहे ते हे घडीव दगडामध्ये केलेले आहेत. आता त्याच्यावरचा जो भाग आहे सगळा तो राजवाड्याचा परिसर आहे, म्हणजे राजकुटुंब आहे ते सगळं तिकडे वरती राहते.
हम्म.
टेहळण्यासाठी त्याला खिडक्या आहेत, तिथून जर पाहिलं तुम्ही तर आपल्याला सगळ्या सगळं इकडचा भाग सगळा दिसतोय.
हो हो.
त्यामुळे ते टेहळण्यासाठी आता शिवाजी महाराजांचं जे कुटुंब आहे राण्यात, ते काय युद्धावरती का फिरायला वगैरे अशा जात नव्हत्या. मग त्यांचं विरंगुळं काय, मग त्यांना इथंच काहीतरी असेल ना विरंगुळा, तो विरंगुळा म्हणून ते बनवलेले आणि त्या राण्यांसाठी म्हणून त्यांनी त्याच्यावरती नक्षीकाम केले आणि त्याला गॅलरी पुढे काढले.
हम्म.
आणि तिकडचा तो साध आहे. एक आर्किटेक्चर आहे गोपाळ चांदोरकर म्हणून आर्किटेक्चर आहे, त्यांनी रायगडावरती बरंचसं संशोधन केलंय आणि आर्किटेक्चर काय विचार करतो त्या दृष्टिकोनातून त्यांनी काही पुस्तक दोन पुस्तकं लिहिलेत. त्याच्यामध्ये त्यांनी असं याचं प्रयोजन सांगितलंय की त्या ते जे दोन जिने आहेत त्या दोघांची उंची सेमच आहे, म्हणजे दरवाजाची वगैरे, पण इथं पण जिना आहे पण इथं मनोरा नाहीये. म्हणजे कदाचित त्यांचा भविष्यात बांधायचा विचार असेल किंवा इथं मनोरा असेल तो मधल्या काळात पडला असेल किंवा त्याचे दगड इकडे तिकडे गेले असेल.
झालं.
इथं पण दगड दिसतात तुम्हाला पडलेले.
दिसते बरोबर.
असं काही प्रयोजन असलं तर. आता हा आहे हा पालखी पालखी दरवाजा आहे. हा जो दिसतोय तुम्हाला हा पालखी महाल आहे. म्हणजे इथं येणाऱ्या जे पालखी आहेत त्या इथं पार्क केलेलं आहे, म्हणजे पालख्यांचं पार्किंग थोडक्यात म्हणायचं तर.
थांबू
कारण इकडनं जर तुम्ही वरतून पालखी घेऊन गेलात ना, पालखीतला माणूस पडेल, कारण तो एवढं त्याची हे हाईट आहे ती.
पडेल.
हा.
हा, त्यामुळं. आणि आपण आलो तिकडनं वरती, इकडनं फिरून आलो, पण अगोदरचा यायचा मार्ग आहे तो इकडनंच असा वरती होता, मग डायरेक्ट वरती यायचे.
सरळ.
आणि ज्यांना जे सामान्य आहेत ते तिकडनं येत होते, पण जे ज्यांना पालखीचा मान आहे राजदरबारातले ते डायरेक्ट इकडनं येऊ शकत होते. आता मधून वाट बंद केली म्हणून आपण आलो नाही, आणि तरी नसतं आलो, कारण तिकडनं येताना आपण ते मंदिर वगैरे पाहत आलो म्हणून तिकडनं आलो आपण.
नाही नाही चला, पाय नका. उड्या मारत तुला डायरेक्ट.
My God.
पेशव्याने केली. राणी मालाबाई चौधरी पाहायला भेटतात बघा. ही दाशीची ओटी आहे. दाशी म्हणलं तर काय हो?
आठ राण्यात धरले आपण, महाल तर सहा आहेत, ठीक आहे, पण सई हा ठीक आहे, सईबाईंचा मृत्यू राजगडावरती झाला होता खूप अगोदर. सात राहिल्या, ठीक आहे, सात. अजून याच्यावरती आता याला खोडायला अजून एक सांगितलं जातं की ज्या पुतळा राणी होत्या त्या जिजाऊंसोबत खाली पाचडला राहायच्या, बरोबर. मग मग झाल्या सहा, सहा राण्यांसाठी सहा महाल. पण जेव्हा हे कुटुंब इकडे शिफ्ट झालं, म्हणजे जिजाऊ मासाहेब खाली राहायला कधी का गेल्या, त्यांना इथलं हवामान मानवत नव्हतं म्हणून खाली राहायला गेले. जर याला नीट पाहिलं तुम्ही तर याला विटांचं फ्लोरिंग आहे खेळायला, बाकीच्या तिकडचं पाहिलं पण त्याला विटांचं फ्लोरिंग नव्हतं. तर विटांचं फ्लोरिंग का, तर खालचा जो ओलावा आहे तो वरती येऊ नये म्हणून त्याला विटांचं फ्लोरिंग केलेलं आहे. आणि आतमध्ये तळखडे आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो अखेरचा श्वास घेतलाय म्हणजे त्यांनी देहा देह तो इथंच ठेवलाय, म्हणून इथं चप्पल घालून जायला हे नाहीये, म्हणजे जातच नाही कोणी. त्यामुळे ज्याला जायचं असेल त्यांनी चप्पल काढून वरती जायचं आणि आशीर्वाद घ्यायचे.
समोर एक आपल्याला अष्टकोनी बघायला भेटते बघा, आहे की नाही? आठ कोण आहेत बघा तिला, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. अष्टकोनी का? राजाची सचिन तीन नाव आहे तिला, गॅलरी, बाल्कनी आणि अष्टकोनी. अष्टकोनी का आठ तीन आहे?
गागा भट्टांना काशीवरून आणावं लागलं. म्हणजे इथं असा ब्राह्मण सुद्धा नव्हता की त्याला माहिती आहे की राज्याभिषेक कसा करावा. गागा भट्टांनी त्याच्यावरती एक पोथी लिहिली, राज्याभिषेक प्रयोग म्हणून. म्हणजे बाकीचे जे पुढचे येणार आहेत त्यांना कळावं की राज्याभिषेक कसा करता येईल. म्हणजे मधल्या काळात राज्याभिषेकच झाला नव्हता, लोकांना माहितीच नाही राज्याभिषेक कसा करायचा. त्यामुळं ह्या सगळ्या मुघली याच्यामध्ये एक हिंदू राजा उभा राहिला, त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतरच मग त्यांनी राज्य राज्यकोष तयार केला, राज्याभिषेक शक आणलं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी. आणि राज्याभिषेक झाल्यानंतर एवढा खर्च केला त्यांनी, त्याचा परिणाम काय झाला, जेव्हा ते दक्षिण दिग्विजयाला निघाले ना, त्यांना कोणीही आडवं आलं नाही. म्हणजे कोणी त्यांच्या आडवं आलं नाही की हा आलाय म्हणून. त्यांची ताकद एवढी वाढली होती. आता तो पक्षी आहे ना, त्या त्याला दोन तोंड आहेत. इकडनं पहा तुम्ही, इथून माझ्याकडनं पाहिलं तर दोन तोंड आहेत. तर ते गंड भेरुंड आहे, गंड भेरुंड ते काय मी तुम्हाला पुढे सांगेलच.
हम्म.
आणि त्याच्या हातात परत दोन हत्ती आहेत आणि त्याच्या शेपटीत हत्ती आहे. आणि हे जे शिल्प आहे ना, याच मिरर इमेज हे, याच रिफ्लेक्ट इमेज हे रिफ्लेक्ट केलेले. इकडनं परत बघा, परत तुम्हाला तो गंड भेरुंड आहे दोन तोंडाचा, परत त्याच्या पायात दोन हत्ती आहेत, परत त्याच्या शेपटीत वरती हत्ती आहे, आणि हा शरभ आहे परत.
हम्म.
आता पुढे पण शरभ आहे. आपल्या पुराणामध्ये एक कथा आहे, तर तुम्हाला सगळ्यांना हिरण्यकश्यपू माहिती आहे, नर नृसिंह अवतार माहिती आहे, तर ती स्टोरी माहिती आहे ना तुम्हाला? हिरण्यकश्यपूचा वध केला, त्याला काय वर प्राप्त होता की ना वरती ना खाली, ना नर ना पशु, मला कोणी मारू शकत नाही. म्हणून नारायणानं म्हणजे विष्णूनं नरसिंह अवतार घेतला आणि त्याला मांडीवरती घेऊन फाडलं. म्हणजे नर आणि पशुचं मिश्र वर्जन होतं ते.
पडलं, पोट पाडलं.
हा, आणि त्यानं नखांनी त्याचं पोट फाडलं आणि त्याचा वध केला. तर मग त्याच्या पुढं काय झालं की शैव पंथामधली हे आपलं वैष्णव पंथामधली हे गोष्ट आहे. वैष्णव म्हणजे विष्णू, शैव म्हणजे शिव, असे दोन पंथ होते त्यावेळेस. मग ही जी गोष्ट आली तेव्हा त्याच्यानंतर मग काय झालं, तो जे नरसिंह अवतार होता लोकांना त्याचा त्रास व्हायला लागला, त्याचा अकराळ विकराळ रूप पाहून लोकांना त्याचा त्रास व्हायला लागला. मग लोकांनी काय केलं, शंकराचा धावा केला. मग शंकराने काय केलं, त्याच्यावर चढ शरभाचं रूप घेतलं. हा हायब्रिड प्राणी, त्याचं तोंड याचं असतं, घुबडाचं असतं, त्याचं शरीर वेगळ्या प्राण्याचं आहे, त्याला पंख आहेत परत. मग त्यानं मग त्याचा अवतार घेतला आणि मग तो नृसिंह अवतार संपवला. आता ही गोष्ट इथपर्यंत राहत नाही, ही गोष्ट आली कुठून, शैव आणि वैष्णव या दोघांच्या वादामधून ही गोष्ट आलेली आहे. गोष्टी लिहिल्या कोणी, मानवानेच लिहिल्या. हा, मग आता परत आता हा जो अवतार आहे शरभ अवतार, याला संपवायला परत गंडभेरुंड आला, दोन तोंडांचा पक्षी.
म्हणजे इतिहास घडत पण गेला पुन्हा त्याचं त्याच्यावर वाढवण्याकरता त्यांनी आणखीन पुढे रचत गेले.
हा हा हे पुराणामधल्या गोष्टी आहेत, म्हणजे महाराजांच्या खूप अगोदरच्या गोष्टी आहेत.
हम्म.
आणि मग हा जो ग- गंडभेरुंड आला, मग त्यानं मग याचं हे केलं. मग त्याच्या वरचढ कोण, म्हणजे त्याच्या पेक्षा ताकदवान कोण हे दाखवण्याचं ते हे प्रतीक आहे. पण हा जो शरभ आहे तुम्हाला इस्लामिक किल्ल्यांवरती सुद्धा पाहायला भेटेल. बराचसा हा कोणतरी वरचढ आहे.
म्हणजे कोणाला कोणतरी वरचढ कायम मिळालंच.
मग आत राजाचं किती सामर्थ्य आहे, म्हणजे त्याने किती हत्ती पकडले त्याच्यावरून राजाचं किती सामर्थ्य आहे. आता पायाने दोन हात दोनच हत्ती पकडले, तिकडे पहा त्याने किती हत्ती पकडलेत,
हम्म. चार आहेत.
पाच आहेत, शेपटीमध्ये एक आहे त्याच्या, कुठेच नाही दिसणार तुम्हाला.
वरती एक पाच आहे. इकडे एक आहे. हा.
हम्म.
त्याच्या मागे एक स्टोरी आहे. आता स्टोरी सांगतो आधी तुम्हाला की स- शिवाजी महाराजांचे आजोबा कोण होते?
मालेजी.
बरोबर, मालोजी राजे.
मालोजी.
तर मालोजी राजे यांना गुप्तधन सापडलं. आता गुप्तधन तुझ्याकडे राहतो दोन मिनिटं. आता गुप्तधन सापडलं. आता त्या काळात अंधश्रद्धा ह्या सगळ्या गोष्टी चालूच होत्या. आता गुप्तधन डायरेक्टली यूज करता नव्हते.
हम्म.
मग त्यांनी काय केलं, त्यांचा एक मित्र आहे त्यांच्याकडे ते ठेवायला दिलं. तो हा तो शेषनागाचा पुजारी होता.
हम्म.
शेषनाग कुणाचं रक्षण करतो?
विष्णूचं.
विष्णूचं. हा गुप्त गुप्तधनाचं रक्षण करतो थोडक्यात पाहिलं
गुप्तधन.
गुप्तधनाचं राईट.
तर. हा, तर मग त्याच्याकडे दिलं जेणेकरून आपल्याला काही धोका नाही व्हावा म्हणून. आणि मग त्यांनी जसं जशी गरज पडली तशी तशी वापरलं, मंदिरं वगैरे बांधली अशी. आणि मग तेव्हा त्या अं, यानं ज्या त्याच्याकडे ठेवायला दिलं त्यानं एक त्यांच्याकडनं वचन घेतलं, जेव्हा तुमच्या राजघराण्यात तुमच्या घराण्यात एक जो कोणी स- सार्वभौमत्व राजा होईल ते त्याच्या दरबारामध्ये त्याच्या राज्यकारभारामध्ये आमच्या पिढीतलं कोणतरी असावं असं एक वचन घेतलं. आणि मग तो जो होता त्याचा नातू नातू नागप्पा अं, शेट्टी तो इथं आला.
शेट्टी.
मग त्या त्याच्याकडं ह्या बाजारपेठेची जबाबदारी दिली आणि मग त्यानं आपल्या आजोबाच्या स्मरणार्थ म्हणून हे नागाचं शिल्प इथं लावलं. ही झाली स्टोरी. पण याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही, काही नाही. आता ते वचन घेताना त्याला माहिती होतं का याचं पुढे जाऊन कोणतरी राजा होणार आहे म्हणून,
हम्म.
हम्म.
असं कसं काय वचन घेतलं?
बरोबर.
तर मग ही सगळी याच्या एका शिल्पावरनं गोष्ट पुढे निर्माण झालेली आहे. याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही. आता जर अजून एक गोष्ट म्हणजे हा जर दगड सोडला तुम्ही तर असं तुम्हाला दुसरीकडे दिसतंय का?
हम्म.
म्हणजे दगड फक्त म्हणतोय, शिल्प सोडून द्या, शिल्प नाहीये, फक्त असा दगड तुम्हाला सगळीकडे दिसतोय का?
हम्म.
हम्म.
हा दगड आधी खाली पडलेला होता. निरंजन दाखवतो तो फोटो.
सागरी घर.
हे बघा,
किती सालचा फोटो आहे हा?
हा बराच जुना आहे, म्हणजे मला याचा साल नाही माहित, पण स्वातंत्र्यानंतरचा फोटो आहे हा.
तरी पन्नास साल.
हा म्हणजे हा दगड इथंच होता ठामपणे मी म्हणू शकत नाही, तो पडलेला होता, नंतर वरती ठेवून हे सगळं हे केलेलं आहे. आता त्याला म्हणतात हुजूर बाजार म्हटलं जायचं.
हुजूर बाजार.
घोडे बाजार.
हा, म्हणजे मी जी गोष्ट सांगितली ते हुजूर बाजाराची, त्याचीच पुढची गोष्ट आहे ही हुजूर बाजार. म्हणजे काय करायचं, सॅम्पल यायचा इथं त्या मालाचा, मग व्यापारी असायचे त्या सॅम्पलवरनं त्याचा भाव ठरवला जायचा आणि मग नंतर तो डिस्ट्रीब्यूट व्हायचा. पण आपण एक गोष्ट मिस करतो याच्यामध्ये, हा काळ आहे साडेतीनशे वर्षापूर्वीचा. आणि जर जेव्हा तुम्ही आतमध्ये जाताना त्या सगळ्या वास्तूंचं स्ट्रक्चर सगळं सगळं सेम आहे.
किचन.
आणि जेव्हा आपण बाजारात जातो, मंडईमध्ये जातो, मी प्रत्येक दुकानाला वेगवेगळ्या साईजचं हे केलेलं आहे, कारण प्रत्येकाचं वास्तुमान वेगवेगळं आहे. सगळ्यांना एकच ठेवणं हे नाहीये, ते लॉजिकली नाहीये.
खाते सेम नाही. हा.
तर मग का, तर इथले जे राहणारे लोक जे एका लेवलचे अधिकारी आहेत, आप- तुम्ही आर्मी क्वार्टर्स पहा किंवा पोलीस लाईन पहा, घरं कशी असतात त्यांची, सेम घरं असतात.
सेम.
त्यामुळं जी एका लेवलची जी लोक आहेत, एका लेवलमधले जे अधिकारी आहेत, त्या लोकांसाठी हे घर आहे. म्हणजे ते प्रत्येक वेळेस रायगडावरती थोडे असणार आहेत, पण ते जेव्हा ते इथे येणार आहेत तेव्हा त्यांच्या राहण्याची म्हणून ही जागा आहे.
किल्ला फिरून यायचा, संध्याकाळी लगेच घरी.
होल्डिंग वर ठेवलंय.
तुम्हाला विसापूर तुला असं दाखवतो ना.
पावसाळ्यात पावसाळ्यात.
नाही, पावसाळ्यात नाही.
जगदीश्वराच्या मंदिरामध्ये आता आपण आलोय.
बाराच आहे.
बॅक साइड
कुठं काय
मधून एंट्री घेतली आपण.
गप्पा त्यांच्या. तुम्ही कुठे काय झाले?
हा
ऊन लागायला लागले मरणाचं आता.
काय नाव आहे तुझं? संदेश.
चक्कर घेऊन पडायची वेळ
आमचं डन आहे पुढच्या महिन्यात एकवीरा.
मग टॉपला जायचं.
जायचंय का? येणार नाही ती.
आपण जरा जेवण केलं जाऊ.
ते म्हणले की तुम्ही तुमचा ग्रुप काढून निघा, म्हणजे जायचं असेल त्यांना इच्छा तो इच्छा जायचं जायचं.
हो, शंभर टक्के जायचं ना. का नाही, का नाही जायचं? ऑरिजिनल ह्याच्या पण तोडफोड केलंय की. हो किरण, ह्याची पण तोडफोड केली.
हरिश्चंद्राला पण तोडलेला आहे सर त्यांनी मेन मोठा.
हरिश्चंद्र तिथं ते पाण्यात पात्र आतमध्ये बघितलं ते कोणत्या त्या कोणत्या कोणत्या व्यक्तीच्या.
तो शिलालेख आहे जे- ज्यांनी ह्या गडाची निर्मिती केली, म्हणजे या गडावरती बांधकाम केलं, ते हिरोजी इंदुलकर त्यांचा शिलालेख येतो.
शौर्य.
सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. इथे एक गोष्ट सांगितली जाते की रायगड जेव्हा बांधायला काढला मग आणि मग मध्ये काय झालं, पैसे संपले.
हा. हो.
मग हिरोजी इंदुलकरांनी काय केलं, आपलं घरदान दागिने अं, गहाण ठेवून गडाचं बांधकाम केलं. ही गोष्ट खरी आहे, पण ती रायगडच्या बाबतीत झालेली नाही, ती सिंधुदुर्गच्या बाबतीत झाली आहे.
हा.
कसं सांगतो, सिंधुदुर्ग जेव्हा बांधायला घेतला तेव्हा शिवाजी महाराज आग्र्याला गेले आणि तिकडं ते कैदमध्ये अडकले. त्यामुळं स्वराज्यात तिकडं गडकिल्ले बांधायला पैसे द्यायला कोणी राहिलं नाही. त्यामुळं मग हिरोजी इंदुलकरांनी काय केलं, आपलं घरदान दागिने हे ठेवून मग त्यानं सिंधुदुर्ग बांधला. मग त्याच्यावरती ते काम पाहून शिवाजी महाराजांनी त्याला हे बांधायला दिलं रायगड. आता एक सांगा तुम्ही, जेव्हा आपण आपलं घर बांधायला काढतो, आपलं लक्ष असतं की नाही काय राहिलंय, किती पैसा लागेल, हे सगळ्या गोष्टी असतात की नाही. मग शिवाजी महाराज एवढे हे होते की त्यांनी कमीच पैसा दिला की नाही बाबा एवढ्यात बांधून पाहिजे आणि मग मध्ये पैसा संपला, असं नाही. ते रायगडच्या बाबतीत झालं नाही, ते सिंधुदुर्गच्या बाबतीत झालं. ते पण ते कैदीमध्ये अडकले होते म्हणून.
आग्राला होतं.
आणि मग त्यांनी बांधला आणि ते त्यांनी ती पायरी मागून घेतली की मला दुसरं काही नको, मला ती पायरी द्या, जेणेकरून जो कोणी त्या मंदिरात येईल दर्शनाला त्याच्या पायाची धूळ माझ्या पायरीवरती लागली पाहिजे म्हणून. आता हा एक दुसरा शिलालेख आहे. आता हा संस्कृतमध्ये प्राकृत ह्याच्यात आहे आणि देवनागरीमध्ये सहज वाचता येतो असा आहे. ह्या मंदिराचं नाव काय माहिती आहे तुम्हाला?
जगदीश्वर वाडेश्वर.
ठीक आहे, जगदीश्वर. हा, तर इथं आधी वाचून बघूयात आपण. श्री गणपताहे नमः, म्हणजे कुठल्याही चांगल्या वस्तू गोष्टीची सुरुवात करताना आपण गणपतीला नमन करतो, म्हणून श्री गणपताहे नमः.
नमः. श्री गणेश.
प्रासादो जगदीश्वरस्य जगतामानंदो जीव नया. प्रासादो जगदीश्वरस्य, आता इथं प्रासादो आलंय, जगदीश्वरस्य आलंय. इथं जेव्हा आले पहिल्यांदा लोक अठराशे अठरा नंतर, हा सहज वाचता येण्यासारखं आहे, कोणी लहान पोरं सुद्धा वाचतात. त्यामुळे जगदीश्वर आलं आणि आपण या मंदिराचं नाव ठेवलं जगदीश्वर. त्याच्या अगोदर याचं जगदीश्वर नावच नाहीये. आता मी हिला हिला म्हटलं ती पुढं काय लिहिलंय वाचून वाच बरं, ती म्हटली कुठे लिहिले, मग तिला दाखवायला लागलं की इथं शिलालेख आहे म्हणून.
अच्छा.
आता जर आणि याच्यामध्ये राजाची प्रशस्ती आहे, राजाचा राज्याभिषेक कधी झाला ह्या गोष्टी आहेत. आणि ह्या इतका महत्वाचा शिलालेख लावताना असं आड बाजूला लावेल का?
बरोबर.
नाही लावणार. अशा ठिकाणी लावेल जिथं दृश्य जागा आहे अशा ठिकाणी. आता ती पायरी बघा, जो सेवक आहे ज्याने किल्ला बांधला त्याची पायरी दृश्य ठिकाणी, आणि ज्या राजानं बांधून घेतला त्याचा राज्याभिषेक, एवढा मोठा राज्याभिषेक अशा ठिकाणी की लोकांना दाखवायला लागतं की इथं शिलालेख आहे म्हणून.
जर तुम्ही रोहिड्याला गेलात, रोहिड्याचा शिलालेख पाहिला तुम्ही तर तो कुठे दरवाजावरती आहे, दृश्य ठिकाणी. म्हणजे रोहिड्यावरती कुठल्या भागाला काय म्हणतात, बुरुजाला, हे सगळं त्याच्यात आले. तुम्ही सिंहगडावरती जा, कल्याण दरवाजा बघा, त्याच्यावरती शिलालेख बघा, तो सुद्धा दरवाजावरतीच आहे, म्हणजे दृश्य ठिकाणी. आणि हा शिलालेख पहा तुम्ही, हा आडमध्ये लावलेला आणि परत त्याला बघा कमान केले, त्याला कमान करायची काय गरज आहे मला. पलीकडे जा, पलीकडे पण कमान आहे त्याला. आणि जर राजवाडा त्यांनी तंतोतंत बांधला असेल, दोन असे एक असं गुणोत्तर ठेवून, तर मग हे दगड इतकं हे का असे असे असतील. आणि हा शिलालेखच बघा थोडा तिरपा येतो,
हा.
नंतर प्लेस केले का वाटतं.
म्हणजे नंतर केलेलं आहे.
हम्म.
आता मग इथं जगदीश्वर म्हणजे काय, तर प्रासादो ह्या शब्दाचे दोन अर्थ होऊ शकतात. प्रासादो म्हणजे राजवाडा सुद्धा अर्थ होतो आणि मंदिर सुद्धा होतो. इथं आपल्याला आपण राजवाडा घेतला, प्रासादो जगदीश्वरस्य. आता मग जगदीश्वर कोण आहे? जगदीश्वर स्वतः शिवाजी महाराज. जगदीश शिवाजी महाराजांना विशेषण लावले जगदीश्वर का? जर तुम्ही महाभारत वाचलं संस्कृत याच्यामधलं, तर तिथं राजाला जगदीश्वर म्हटल्याचे उल्लेख आहेत. एवढंच अजून ऍडव्हान्स मध्ये सांगतो. शिवाजी महाराज जेव्हा राजगड राजगडावरती होते, शिवाजी महाराज जिवंत असताना त्यांचं एक चरित्र लिहिले शिवभारत.
शिवभारत.
स्वतः शिवाजी महाराजांनी आज्ञा केली होती की शिवभारत लिहा म्हणून. तेव्हा शिवाजी महाराजांचं वर्णन करताना एक शब्द आला, शिवाजी महाराजांना विशेषण लावले राजगिरीश्वर, म्हणजे स्वतः शिवाजी राजगड राजगडचा राजा राजगिरीश्वर. आता जर हे जगदीश्वर म्हणजे हे जगदीश्वर मंदिर असेल तर आपल्याला राजगडावरती जाऊन राजगिरीश्वराचं मंदिर शोधावं लागेल, पण सापडणार आहे का? नाही सापडणार, कारण तो शब्द कोणासाठी वापरलाय? शिवाजी महाराजांसाठी जगदीश्वर.
राजांसाठी.
परत हे दाखव रे. परत शिवाजी महाराजांची राजमुद्रा सगळ्यांना माहिती आहे. राज्याभिषेकानंतर त्यांनी एक दुसरी राजमुद्रा निर्माण करून घेतली, ही राजमुद्रा आहे. त्याचा पूर्ण वाचून नाही दाखवत, त्याचा अर्थ सांगतो मी. शिव शिवरायांच्या रूपाने पृथ्वीवर अवतीर्ण झालेले हे स्वतः श्री विष्णूच आहेत. विष्णू म्हणजे कोण? जगदीश्वर, म्हणून ते जगदीश्वर. परत अजून एक अजून एक डॉक्युमेंट आहे, अप्रकाशित आहे ते, त्यामुळे त्याच्याबद्दल जास्त बोलता येणार नाही मला. त्याच्यामध्ये डायरेक्ट शिवाजी महाराजांचा उल्लेख हा जगदीश्वरच आलाय, म्हणून जगदीश्वर म्हणजे स्वतः शिवाजी महाराज, ना की हे मंदिराला म्हटलंय. याचा उल्लेख, ह्या मंदिराचा उल्लेख डॉक्युमेंटमध्ये वाडेश्वर असाच आलेला आहे. वाडेश्वराचा जीर्णोद्धार झाला, इथं भजनं व्हायची, इथं जे याचं जे रिनोव्हेशन केलं गेलं, हा नगारखाना वगैरे ह्या सगळं बांधलं गेलं, ह्या सगळ्याचा खर्च आलेला आहे. आता आपण जेवायला जाऊ ना, इकडे पा पाहताना एक शरबाचं शिल्प आहे, ह्या शिलालेख तरी थोडा चांगला लावलाय, ते तर इतकं असं तिरपं लावलंय. जर रिअल कन्स्ट्रक्शन असतं तर एवढं तिरपं लावतील का ते? जाताना बघा तुम्हाला लगेच लक्षात येईल की ही जी भिंत आहे हे सगळं नंतरच बांधलेलं आहे.